सगळी कामं नुसती मीच करायची. सकाळच्या आठ वाजून गेले तरी उठायचं काही नाव नाहीये. अंथरुण पण मीच घालायची, गादी पण मीच साफ करायची. सगळी कामं नुसतं मीच करत बसायची. आता बघ, इथे येऊन बसलेत, एक काम करायला देत नाहीयेत धड. तिकडून उठून इकडे बसायचं, इकडून उठून तिकडे जाऊन बसायचं. झाडू काढते दिसत नाहीये काय? काम पण करायला देत नाहीयेत. आता हे कोण उचलणार? उठ म्हटलं की उठून निघून जायचं. सगळं मीच करत बसणार आहे ते आता. सुट्टीचा दिवस आहे म्हटलं जरा बायकोला मदत करावीशी वाटत नाही. फक्त फोन घेऊन बसायचा बस. जरा घर साफ करायचं, कोळी कोळ्यांची घरं साफ करायची, तर काय नाही. बाप तसा बेटा नुसता. आता इथे काय करताय? काय आता इथेच बसून राहणार आहात? जेवण करू की नको? नुसतं मधी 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 आपलं. सुट्टीचा दिवस आहे म्हटलं जरा बायकोला मदत करावीशी वाटत नाहीये. फोन घेऊन फक्त बसायचा. जरा बायकोला मदत करा.